नमस्कार मंडळी, मी अनिकेत धनावडे, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. तर मित्र, आज आलो आहे बैल घेऊन चरवायला. दाखवतो तुम्हाला. तर बघा, या साईडला बैल आहे, चरतात आहे. आणि आता मस्त की सकाळचे वाजलेत 8 आणि ऊन पडलं आहे 8 वाजताच. तर काही लोक शेती लावणीला सुरुवात केली आहे. तर इथे वरती कातल आहे ना, तर तिथे पाणी आहे, तर तिथे लावतायत वरती. तर असं ऊन पडला तर काय सांगू शकत नाही. पावसाचं काय आज वातावरण एवढं दिसत नाही. हा बघा आपला बंड्या. बघा पुढं वाला गेलाय. आणि हे धावतात कशाला माहिती आहे काय? फणस, फणस खाण्यासाठी धावतायत बैले. फणस सध्या आहे का माहीत नाही फणसाखाली, पण जिथपर्यंत फणस संपत नाही तिथपर्यंत हे असंच धावणार. आज बघूया मला कुठपर्यंत नेत होत आहेत. ह्या फणसाच्या झाडाखाली आलेत. <clears throat> हा पण एक फणस आहे, पण तो तिकडे गडगेच्या आतमध्ये आहे, तिकडे बैल जात नाही. आणि ह्या फणसाच्या झाडाखाली आले तर बालाला फणस पण भेटला आहेत, पण तो जरा खराब आहे. हो, हा बघा वरती एक फणस आहे, आपण पाडण्याचा प्रयत्न करूया. हा बघा इथं आहे, हा पाडूया आपण. वरती एक फणस होता त्या फणसाच्या बाजूला, हा बघा पाडला. <clears throat> बाला खातोय मस्त आहे. तर तिकडे बैल खातात आहेत. <clears throat> त्यानुसार तुम्हाला एक मी आयडिया दाखवतो. हे आष्टाचं झाड आहे, आसट बोललं जातं. आणि बघा त्याचे जे हे आहे, हे बघा, हे आहे ना, हे बघा असं घेतलं आहे ना, ते वाचतं. कसं वाचतं तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, ते माझ्या हातात आहे आणि डबल आहे वाटतं, हा ना. हे आहे ना आपले थोडंफार तुम्हाला म्हणजे गावठी शब्द म्हणजे पिपिटं. पिपिटं म्हणजे असं रानात कुठे गेलं ना की हे असं घ्यायचं आणि मस्त की वाजतं ते असं आतमध्ये ओढावं लागतं. कारण आपण शिट्टी मारतो तेव्हा बाहेर फुकतो, पण तसं हे नाही आहे, हे आपल्याला श्वास आतमध्ये ओढावा लागतो बघा.
<laughs> एकदम आवाज थोडा हेच येतो आहे, <clears throat> चिमणीसारखा थोडाफार आवाज येतो. तर काय गावच्या ठिकाणी पिपीट. हे बघा, छोटीशीच म्हणजे असं रानातल्या झाडाचंच एक वस्तू आहे आणि त्याचा आवाज बघा काय आहे. जसा असा आवाज येतो, तुम्हाला माहिती असेल की तुम्ही जर ऐकला असाल तर मग कोंबडीचं जे छोटंसं पिल्लू असतं तर ते ओरडतं असं, कोणी जर पकडलं किंवा मारलं असेल तर असं अशा पद्धतीने ते ओरडतं. तर ठेवतोय मी <laughs> थोड्या थोड्या वेळाने वाजून मी. तर बैलांचा खाऊन झाला की बघूया आधी. हा इकडे बंड्या खातोय आणि आता जो पाळला फणस तो सगळा बाल्या खाऊन मोकळा झाला आहे, बहुतेक थोडासा आहे. फणस खलंकी बघू गवत खातात काय, कारण फणस संपल्याशिवाय गवताला तोंड लावू शकत नाही. कारण आणि गवत पण आहे ना मित्रो, असं तोंडात म्हणजे त्यांना बैलांना येण्यासारखं झालं नाही, थोडं आणखीन वाढलं ना तर ते व्यवस्थित खाऊ शकतात. हा बघा बंड्याच्या बघा किती सोंड आहेत. ही माशी आहे ना, ही जाडी माशी आहे आणि ही चावली तर रक्त काढते. आपण हाकूया. हो, आणि ही जास्त करून माशी जी आहे सोंडा, सोंडा म्हणतात आमच्या इकडं, तर ती जास्त करून काळा बैल असेल ना तर त्या बैलावरती जास्त बसते, तांबड्यावरती बैलावरती एवढी नाही बसत. तर आपला शिरो आहे. यो हे काय फणस खातोयस की घरे खातोयस की या. आपला मोती तो बघा तिथे आहे ना, तो तिकडे बसलाय, तो बघा त्या साईडला तो बसूनच असून हा नुसता फिरस ती. आता बाल्या गवत खायला लागलाय. फणस संपला, आता फणस खाऊन मन इटलं असं वाटतं मला. <coughs> या. तर त्या फणसाचा फणस संपला, तर ह्या फणसावर आला आहे. पण ह्या फणसावर काय पिकं दिसत नाही, कारण पाडण्यासारखा. आणि मित्रो, जर तुम्ही रानात फिरलात ना तर तुम्हाला भरपूर काही म्हणजे जी झाडं आहेत त्यांची नावं किंवा भरपूर काही औषधी वनस्पती किंवा काही उपयोगही असतील ती तुम्हाला पाहायला मिळतात. आता हे खाली तुम्ही बघताय ना, ही फळं आहेत कुंभियाची. हे बघा, हे आहे ना, हे इकडे हे ह्या साईडला कुंभियाचं झाड आहे आणि त्याची फलांचा उपयोग तुम्हाला सांगतो. <clears throat> आपले नारळे वगैरे असतात ना, नारळी फुपली, तर त्यांच्या मुद्दामध्ये माती खणून ती मातीमध्ये टाकायची असतात, मग कारण ती कुजली जातात, ही लवकर फळं कुजतात, त्याच्यामुळे आपल्या नारळे फोपलींना खत मिळतं. <clears throat> तर हे बघा, ह्या साईडला भरपूर पडलेले आहेत. हे बघा, पूर्ण आहे ना त्याच्यानेच इकडची जागा भरली आहे फलाने. तर खरोखर तुम्हाला सांगतो की आता सध्या लोकं कमी म्हणजे असं टाकतात, पण पहिले अशा ठिकाणी खत म्हणजेच असलीच जंगलात म्हणजे रानात जाऊन झाडांची ही फळं किंवा अन्य काही गोष्टी आणायचे. आणि झाडांचे पाला पण असतो, तो आता नाही, तर तो पाला तुम्हाला दाखवतो मी भेटला तर. हा बघा, हा इथे, कारण पाला वगैरे लोक असं टाकून बुंद्यामध्ये कुजण्यासाठी टाकत असतात. हा बघा, हा पाला जो आहे हा मोठीचा पाला आहे, हा इकडे. तर तो हा पाला तोडून आहे ना आपल्या थोडंसं खणायचं आहे आणि मातीमध्ये टाकायचं आहे बुंदामध्ये, माडाच्या, फोपलीच्या, कोणत्याही झाडाच्या, तर तो लवकर म्हणजे कुजतो, त्याच्यामुळे आपल्या झाडाला खत मिळतं. पहिले वेळी ही लोकं असंच करायचे, हे फळं किंवा पाला झाडांचा असेल तर तो कुजवायचे झाडाच्या मुद्द्यामध्ये आणि झाड पण व्यवस्थितरित्या ते पालवी वगैरे घ्यायचे आणि फल वगैरे द्यायचे. तर इकडं वाले आहे, काय कापा फणस आहे वाटतं बहुतेक. होय होय, हा बघा, कारण बारका फणस असेल तर लगेच तो हे होतो आणि म्हणजे लगेच त्याला सोलता येतं, म्हणजे गरे वगैरे काढता येतात. पण कापा फणस कापावा लागतो कोयती किंवा कशाने तरी. तिकडे बंड्या आहे, त्याचं अजून काही संपलंय नाही, तर जाऊया आता त्याला घेऊन पुढं. अजून आपल्याला काही झाडं मिळाले तर तुम्हाला मी नक्कीच सांगेन की कोणते झाड कशावरती किंवा कशा प्रकारे त्याची भाजी वगैरे केली जाते त्या झाडाची, तर तुम्हाला मी दाखवेन पुढे गेलं ते. हे <laughs> ह्या साईडला इकडे आहे ना, हे बघा, हे आहे ना काजूचं झाड रुजलं आहे. हे बघा, कशावरून तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडे ही काजू आहे, बी आहे आणि हे त्याचं झाड रुजलं आहे. तर हे डाळी आहे ना खातात पण अशा डायरेक्टली, पण आपल्याला जर झाड रुजवायचं असेल तर ह्या डाळी आपलं म्हणजे आपण खाऊ शकत नाही काढून आणि नंतर झाड लावू शकत नाही, कारण झाडे मरून जातं. ह्या डाळी महत्त्वाच्या आहेत. तर आपण रुजवायला नेऊया, पिशवीत भरूया. हे बघा, अशा पद्धतीने मी त्याला उपटल्यावरती काढलं आहे. तर आता हे जर पिशवीत भरलं तर एक नंबर भारी होणार झाड. या साईडला आहे ना इकडे ही वेल आहे. तर ह्या वेलीचा उपयोग सांगतो. ही जी वेल आहे तर हिला घोमेटी लागतात, घोमेटी बोललं जातं त्याला आमच्या ठिकाणी, गावच्या ठिकाणी घोमेटी बोललं जातं. तर ती म्हणजे खातात, मस्त लागतात. त्याची भाजी पण बनवतात जर कोवळी असतील तर काही लोकं, आणि ती खातातसुद्धा आणि अशी खायला पण व्यवस्थित लागतात. हे बघा, आणि ती जास्त पण खाऊ नये, कारण ती जर जास्त जर खाल्ली तर त्याच्याने आपले म्हणजे बोबडं बोलतात ना लोकं, तशा पद्धतीने होऊ शकतं. जे बोबडी वळू शकते जास्त जर आपण खात राहिलो तर. तर ह्या साईडला ह्या सर्व काजवीनीच आहेत लावलेल्या. हे बघा, ही एक आंब्याची बाट आहे इथं. हे बघा, या ठिकाणी बैल मस्त की गवत खायला लागलेत, तर काही टेन्शन नाही. जर पहिलं स्टार्टिंगलाच धावतात, मग नंतर आरामतात, म्हणजे आरामात गवत वगैरे खातात. तर अजून एक आपल्याला झाड मिळाले, वेळ मिळाले. हे बघा, हे जे पिवळं फूल दिसतंय ना, ही वेल, हे काटलं काटलं हे आहे ना मित्र हो, पावसाळ्याचीच वेळ रुजते रानामध्ये. तर अशा ह्या रानभाज्या पण सर्व खाण्यासारख्या पौष्टिक असतात. तर हे बघा, आता त्याला ते काटल म्हणजे काटले लागलेच नाही, पण तुम्हाला मी दाखवतो. ही अशी ती वेल असते आणि त्याला ती काटलं असतं त्याची भाजी केली जाते. ही अशी पिवळीवाली फुलं येतात त्याला. तर सकाळचं वातावरण पण आहे ना एकदम भारीमध्ये आणि पक्ष्यांचा किलबिलाट एकदम भारी वाटतं. समोरचा नजारा पण किती भारी आहे.
ते एक काजूचं झाड आहे, पण त्याला गर नाही आहे, म्हणजे काजू असं ती नाही, बघा असं नाही त्याला. तर हे झाड व्यवस्थित होतं, त्या झाडाची गॅरंटी नसते. हे बघा, ह्याला पालं पण आहेत ना, एकदम मजबूत पालं फुटलेत, कारण दगडामध्ये होतं आणि पानं पण त्यात कोजलेली होती, त्याच्यामुळे पालं पण मजबूत पकडले आहेत. आणि हा बघा, अजून इकडे एक दोन आहेत. हे बघा, हे एक आहे. ही झाडंसुद्धा आहे ना व्यवस्थित बघावी लागतात, निरखून नाही तर दिसत नाही. तर मगाशी मी इकडून गेलेलो. हे बघा, ह्याला पण पाल एकदम भारी आलं आहे. पिशवीत भरलं की भारी झाडं होतं ती. हे बघा, हे बघा केवढं मोठं पाल आहे. एवढे जरी पालं असतील ना आणि तुटली तर तरी पण हे काजू झाड होऊन जातं. ते हे आहे, पण ते मुंग्याने खाल्लं आहे त्याला, ते आपण घेऊ शकत नाही. अरे कुठे ठेवलं? हे बघा, आता आपल्याकडे काय पिशवी काय नाही, आपण छत्रीत ठेवणार आहे. मस्त झाडं भेटले तीन. अजून बघूया, शोधूया कुठे भेटतात काय. ह्या साईडला आहे ना भरपूर आहे. या काजू खाली रुजलेल्या, जमूया फटाफट. हे बघा, ही एक भेटले आहे, ते ठेवूया. आणि अजून आहेत बऱ्याच, दिसलेत मला लांबून. ह्या बघा, इकडे दोन आहेत ह्या साईडला. एकदम स्मूथमध्ये अशा त्यांना वरती उपटावं लागतं. तर इकडे इकडे पण एक आहे. हे बघा या साईडला, इकडे आतमध्ये एक. व्यवस्थित बघावं लागतं इकडे. ह्यांचं हे जे डाले आहेत, तर काही लोक ह्यांची भाजी बनवतात. आपल्या इकडं म्हणजे आमच्या इकडे गावामध्ये एवढे लोक काय भाजी बनवत नाहीत, पण सिंधुदुर्ग, मालवण वगैरे ह्या साईडला आहेत ना, कुडाळ वगैरे, तर ह्या साईडला ह्यांची एकदम पद्धतशीर भाजी वगैरे बनवली जाते त्यांच्या इकडे. मग ते लोक पाऊस पडला की ह्या काजू रुजवायला नाही तर म्हणजे भाजी बनवण्यासाठी शोधत असतात मोड आलेल्या. तर ह्यांची सुद्धा भाजी एक नंबर होते. आणि बैल गेले तिकडं, तर बघूया, जातो मी तिकडं. तर हे बघा, एवढ्या काजू आपल्याला भेटल्या. विषय काय झाला, छत्री होत्या पण पाऊस आला. यो. तर आपला अजून एक भेटलं बी. बघ इथे एक आहे. आणि ही बघ कशा पद्धतीने रुजले आहे. मी काढणार नाही, मी ही घेणार आहे. जबरदस्त. अशा लांब लांब आहे ना माकडं नेत असतात काजू. पण इकडे एक भारी झाले आहे बघा या साईडला.
अशी व्यवस्थित काढावी लागते बुंदा वगैरे धरून. तर आता त्या काढल्या त्या आपण बांधून घेऊया. पहिला आपण दांडका काठी काठी घेऊया पहिली. हे बघा, एक नंबर तुम्हाला बाहेर येताना दिसते. तर ही काही होणार नाही असं वाटत नाही मला, होईल अशी. तर आपण डाले काढले खायला. बघ इथे काय अशा अजून काही आहेत काजू, त्या बाहेर येतात. अरे बांगो चल बजो. आणि ह्यांना व्यवस्थित असं हे जर दबले तर डाली जर पडल्या तर काय उपयोग नसतो यांचा, व्यवस्थित करावं लागतात. तर पहिलं बांधून घेऊया. आणि थोडा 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 पाऊस लागतो आहे, चला बांधूया. मंडळी तुम्हाला सांगायचं म्हणजे आता ऊन होतं तेव्हा वातावरण आणि आता पाऊस पडला आहे, म्हणजे लागतोय थोडा थोडा, एकदम बारीक आहे, तुम्हाला दिसणार नाही एवढा. म्हणजे मला सांगायचं एवढंच की मगाशी ऊन पडलेलं आणि आता पाऊस पडलेलं, वातावरण बघा फुल चेंज. म्हणजे उन्हातून वातावरण कसं असतं आणि पावसाळ्यात एकदम भारी वाटतंय. तर आता पाऊस गेला आहे थोडा थोडा, तिकडं काल केला नाही म्हणजे धरतोय परत, पण अजून काय काल म्हणजे एवढं दिसत नाही आहे. तर बघा इकडं आलो होतो आणि हे बघा हे फल आहे, हे बघा इथे, हे बघा ह्याला आमट्या असं बोललं जातं. हे जेव्हा म्हणजे हे खाल्लं ना तर आंबट म्हणा, आता त्याला काय चव नाही, खाऊन बघितलं कारण ते कोवळा आहे. बघा दुसरं दाखवतो त्याला लागलेलं, हे बघा, हे बघा इथं आहे त्याचं झाड आहे हे आमट्याचं. असं जेव्हा पिकतं ना तेव्हा भारी लागतात ते, गोड गोड लागतात. आणि तुम्हाला हे दाखवायचं, हे बघा हे कुड्याचं झाड आहे, दाखवतो तुम्हाला हे फुलं. हे बघा हे इथे ते कुड्याचं झाड आहे, हे बघा या ठिकाणी. आणि ह्याचा उपयोग काय तर ह्याची पानं पण आहे ना, म्हणजे अशी वापरतात लोकं. आणि ह्याचा विषय कसा, आता ही फुलं आलेत आणि ह्याला जेव्हा शेंगा येतात ना तर त्याचे जे कोवळ्या शेंगा असतात त्याची भाजी केली जाते, एकदम भारी भाजी होते. काही काही लोकं फुलाची पण भाजी करतात, पण शेंगाची भाजी एक नंबर होते कोवळ्या शेंगांची. आता ते आता फुलं फुलले आहेत, आता शेंगा लागायला सुरुवात होईल.
हा बघा, ह्याचासुद्धा मी उपयोग सांगतो तुम्हाला. हे जे झाड आहे हे बघा, ह्याचासुद्धा उपयोग सांगतो. याला कनेरी बोलतात, कनेरीचं झाड. तर ह्याचा उपयोग असा आहे की तुम्हाला माहिती असेल की गावच्या ठिकाणी कोंबडी पालन केलं जातं किंवा कोंबडी पाळतात. तर तेव्हा जेव्हा ती कोंबडी अंडी घालते आणि तेव्हा ते पिल्लं काढण्यासाठी ठेवली जातात ना, तर त्यावेळेस त्याच्यावरती त्या छोटे छोटे सुलसुले असं बोललं जातं, ते गावच्या लोकांना माहिती असेल. तर त्याच्यासाठी ते ठेवलं जातं. जी कोंबडी असते ती, तर त्या सुलसुल्या होतात. त्याच्यासाठी हे जर बाजूला ठेवलं तर त्या सुलसुल्या निघून जातात. साईडला आहे ना हे फुलले आहेत, चांगले फुलले आहेत. हे बघा, ह्या साईडला चांगले फुलले आहेत. ही याची पानं, आपल्या कुड्याचं झाड <laughs> चांगलं फुललं आहे, फुलं पण एकदम भारी वाटत आहे. थोडा पुढे आलो आहे आणि ह्या साईडला आहे ना बघा, ती कुड्याची झाडं पूर्ण फुलले आहेत. तर थोड्याच दिवसात मस्त की शेंगा होतील भाजीला काढायला न्यायला. आणि तुम्हाला मागाशी बोललो की वेल दाखवली एक घोमेट्याची म्हणून, तर हे बघा, हे असं होतं घोमेटं. हे बघा, हे बघा इथं आहे, हे बघा लागले आहेत, पण ते अजून छोटे आहेत. ही याची चव भारी लागते खाल्ले तर, म्हणजे खाण्यासाठी चांगलं आहे ते. रानात जर आपण आज आलो असेल आणि हे भेटेल ते खायला काही हरकत नाही. पावसाळ्याच्या खूप साऱ्या भाज्या मिळतात रानामध्ये जाऊन. ह्या साईडला आहे ना ही मोठी मोठी पानं दिसत आहे ना, हे चांदाडी म्हणतात त्याला, या झाडाला चांदाडी म्हणतात. हे चांदाडीची पानं आहेत आणि ही चांदाडीची पानं आपल्यासाठी घरी उपयोगाला येतात, आपल्याला जेवायला पण उपयोगाला येतात. जर रानात आपण गेलो म्हणजे जेव्हा शेतावरती, तर भाजी भाकरी वगैरे खायला ही पानं मस्त उपयोगाला येतात. थोडीशी घेतो, 2-3 जरा घरी लागतील. तर मंडळी फिरून फिरून परत आम्ही फणसाखाली झालेलो आहे, म्हणजे बैल परत फणसाखाली झालेत, त्यांना त्यांचं काय फणस सुटत नाही आहे. तर बघू थोडा वेळ थांबू, नाहीतर मग घरी घेऊन जाईन बैल. मग आपण भेटू पुढच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. चला, त्याआधी पहिलं सुंदर असं दृश्य पाहून घ्या, वातावरण. तर परत पावसानं जरा थोडासा खाली केला नाही, हे बघा. चला.